त्याचप्रमाणे शेतकरी संघ चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकनेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण करत आहोत. दादांच्या प्रतिमेचं पूजन, अभिवादन आणि दीपप्रज्वलनानं आजच्या या 20व्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवात होते आहे. बाजार समितीचे सभापती माननीय शंकर पाटील खेमनर, उपसभापती गीतारामजी गायकवाड, संचालक कैलासराव पानसरे, मनीष गोपाळे, सौ रुक्मिणीताई साकुरे, सतीश पाटील खताळ, विजयराव सातपुते, सुधाकरजी ताजले, अनिलराव घुगे, सौ दीपालीताई वरपे, सुरेशराव कानोरे, अरुण पाटील वाघ, सखाराम पाटील शरमाळे, संजय दादा खरात, निलेश बबनराव कडलक, मनसुख शेठ भंडारी, निसार गुलाब. ओम शांती शांती. राव पाटील खेमनर यांना विनंती आहे. शिल्पकार, काँग्रेसचे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील सर्वात महत्वाचे नेते आदरणीय नामदार थोरात साहेबांचा सन्मान सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सभापती शंकर पाटील खेमनर या ठिकाणी करतायत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांचा सन्मान सत्कार करूया. धन्यवाद साहेब. यानंतर
आणि प्रत्यक्षात जे कामकाज या कृषी उत्पन्न बाजार समितीचं सुरू झालं ते 1962 साली. आज त्याला जवळजवळ 62 वर्ष या ठिकाणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला पूर्ण होत आहे. त्या त्यावेळेसचे सभापती असतील, उपसभापती असतील, संचालक मंडळ असेल, त्यांनी त्या त्यावेळी अतिशय चांगलं काम करून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा मिळेल हे
मोठी झेप घेतली आणि म्हणजे ते कशा पद्धतीने त्याचा व्यापार हा वृद्धिंगत होईल याचा विचार शासन करत. त्यांचं बारीक लक्ष सर्व संस्थांवर आपलं असतं. साहेबांनी प्रत्येक ठिकाणी एक दुसरं वैशिष्ट्य आपल्या इथे आहे तर तिथं शंकर पाटील खेमनर आहेत, गीतारामजी गायकवाड आहेत, त्यांचं सर्व संचालक मंडळ आहे. त्यांना नेमून दिल्यानंतर त्यांना मुक्तपणाने त्या ठिकाणी काम करता येतं. अर्थात त्यांनी योग्य पद्धतीने काम करावं याच्यासाठी वारंवार आढावा घेणं, त्यांच्या अडचणी समजावून घेणं, त्यांना मार्गदर्शन करणं हे काम आमदार साहेब त्या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांच्या कल्पना, त्यांचं जे काही त्या क्षेत्रातलं ज्ञान असेल किंवा त्यांच्या चांगल्या काही त्या संस्थेच्या वाढीसाठी प्रयत्न असतील ते निश्चितपणाने करतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना तर म्हणजे एक उत्तम अशा प्रकारचं मॉडेल आपल्या इथं तयार झालेलं आहे. आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत, शासनाने जे 5% म्हणजे किती अडचणीत आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती, तेव्हा शासनाने हे 5% काही जे घेत आहेत ते बंद करण्यासाठी नामदार साहेब निश्चितपणाने प्रयत्न करतील अशी माझी खात्री आहे. मी शंकर पाटील खेमनर सभापती आहेत, एक कर्तबगार सरपंच आहेत, उत्तम कार्यकर्ते आहेत ते आणि त्यांच्या सर्व टीमचं आणि श्रीयुत गुंजाळ, श्रीयुत गायकवाड आणि त्यांच्या सर्व संचालकांचं मी ते मनापासून अभिनंदन करतो.
कृषी उत्पन्न बाजार समिती ही अत्यंत महत्त्वाची संस्था.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सुरू करण्याची जबाबदारी यशवंतराव चव्हाण साहेबांनी प्रथम सुरुवात आपली इथे केली. आणि त्यामध्ये उद्देश असा होता की ज्यावेळेस नवीन हरित क्रांती होते, शेतीमाल निर्माण होतो आहे, त्या शेतीमालाच्या विक्रीची व्यवस्था असली पाहिजे म्हणून त्याची सुरुवात त्यावेळेस चव्हाण साहेबांनी केलेली होती. आणि त्या पद्धतीनं तिथे काय काय व्यवस्था असली पाहिजे, तर शेतीमाल आला तर व्यापारी पाहिजे, शेतीमाल आला तर वजन करणारा पाहिजे, मापाडी पाहिजे, हमाल पाहिजे, त्या सगळ्यांनी एकत्र व्यवस्था आणि लोकांचं लोकप्रतिनिधित्व तिथे असलं पाहिजे की शेतकऱ्याचं प्रतिनिधी तिथं आहे, व्यापाराचा प्रतिनिधी तिथे आहे, ही सगळी व्यवस्था निर्माण आणि त्या पद्धतीनं हा ऍक्ट बनवला हा गेलेला आहे. आणि म्हणून त्यामुळं किती व्यवस्था झाली वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु ही अव्याहतपणे आपल्याकडे सुद्धा पाहतोय, परंतु ही देशामध्ये आपला महाराष्ट्राच्या नंतर देशामध्ये एक ही व्यवस्था निर्माण करण्यात आली. आणखी.